आता मी आत- त्याच्या पुढे जाऊन आता पुष्पा अ, जो चित्रपट आहे त्यांनी खूप अ, म्हणजे अगदी खूप गाजला, अ, म्हणजे त्याचं जे कलेक्शन आहे ते पण खूप होतं. तर आता तुमच्या नजरेतून, तुम्ही जेव्हा पुष्पा पाहिला असेल तर तुमच्या नजरेतून पुष्पाचं यश मिळालं किंवा पुष्पा लोकांना खूप आवडला, तर त्याच्या मागचं कारण काय आहे?
पुष्पा मी पाहिला नाही आहे, पण या प्रकारचे सिनेमा मला माहिती आहे.
बरं.
हे काय होतं माहिती आहे का, त्याचं जे लार्जर दॅन लाईफ त्याचं नेचर असतं ना, त्याचं आपल्याला भयंकर आकर्षण असतं. म्हणून हे असले सिनेमे तुम्हाला आवडतात. आज मराठीमध्ये पण काही चांगले सिनेमे आहेत, हिंदीमध्ये काही सिनेमे आहेत, पण त्या दक्षिणेच्या त्या ह्या प्रकारच्या सिनेमांनी इतकं काहीतरी उभं करून ठेवलेलं आहे ना की ते तुम्हाला बघत राहावं असं वाटतं. म्हणून ते आता टेक्नॉलॉजीचा आविष्कार या लेवलला करण्याची पद्धत देशभर जगभर सुरू झालेली आहे की असं काहीतरी करायचं, पण त्याचा टेक्नॉलॉजीचा क्रिएटिव्ह वापर करत नाही कोणी. मी एक सिंड्रेला नावाची फिल्म पाहिली होती बर्लिन फेस्टिवलला, त्याच्यानंतर प पुढच्या वर्षभरात ती कान फेस्टिवलला होती. तर मी कानला ती फिल्म बघायला रांगेत उभा होतो. तर आमचा एक क्रिटिक, आपला इंडियन क्रिटिक म्हणला, तर मला रांगेत, तू काय सिंड्रेलावर रांगेत उभा आहेस? म्हटलं हो. पाहिली नाही का? हां म्हटलं गेल्या वर्षी बर्लिनला पाहिली होती, फेब्रुवारी फेब्रुवारीत बर्लिनला पाहिली, मेमध्ये कानमध्ये परत. आणि सिंड्रेलाची गोष्ट माहिती आहे ना? म्हणून मला माहिती आहे. मग का भेट, मग सांगतो म्हटलं. कारण ती जी फिल्म होती ना त्याच्यात टेक्नॉलॉजी आहे, त्यांनी लाईव्ह कॅरेक्टर आणि ॲनिमेशन याचं इतकं सुंदर अमलगमेशन केलेलं आहे, आणि ते लाईव्ह टू काय नाही, ॲनिमेशन टू लाईव्ह असं जे काय होतं, आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी वापरली त्याचा क्रिएटिव्ह वापर आहे, तो मी बघायला गेलो. तसं ते पुष्पामध्ये वगैरे फक्त ते टेक्निक, आता ते बा बाहुबली वगैरे जे काही केलेलं आहे त्याच्यात गोष्ट कुठे आहे? म्हणजे चांदोबामध्ये ज्या प्रकारच्या गोष्टी आपण लहानपणी वाचायचो ना, या चांदोबातल्या गोष्टी आहेत आणि त्याचं आकर्षण आहे लोकांना, त्याला आपण काही करू शकत नाही, त्याचं आहे. आणि मग ते काही लोक ते हॉलिवूडच्या सिनेमा ते ॲक्शन बिक्शनचं त्यांना ती टेक्नॉलॉजीचं काहीतरी असं भरगच्च काहीतरी बघायला आवडतं, हे विचित्र आकर्षण आहे.
सर, आता आपला मराठीचा विषय तुम्ही काढला होता, तर मराठी चित्रपट म्हणजे श्वास किंवा डोंबिवली फाससारखे चित्रपट आले तर त्यावेळेस मराठी सिनेमा खूप आशय संपन्न झाला वगैरे असं आपण खूप म्हणून आणि आपणच आपली पाठ थोपटून घेतली. पण त्यानंतर मराठी सिनेमाचा प्रवास थोडासा वेगळ्या दिशेने झाला, म्हणजे आता आपण पाहतोय. आणि आता मल्याळम सिनेमा जो आहे तो पूर्ण भारतामध्ये जो चांगला सिनेमा पाहणार आहे तो पाहतोय. तर हे मराठी सिनेमा आणि हे मल्याळम सिनेमाचा उदय अशा पद्धतीने ह्याच्याकडे कसं तुम्ही पाहता?
नाही, मराठी सिनेमाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे, मी मराठीवरती सतत लिहितो बोलतो, कारण आत्ता परवा सुद्धा एक शासनाची मिटिंग झाली तेव्हा मी असं म्हटलं होतं की या लोकांना म्हणजे जेव्हा शासकीय बैठकीमध्ये आम्ही बसतो तर थोडा एक प्रोटोकॉल पाळायचा असतो, आपण खाजगी बैठकीत कोणाला काहीतरी पटकन बोलतो असं बोलता येत नाही, ते एक फॉर्मॅलिटी त्याची, तरी पण मी बरोबर बोललो की असं आहे की या मराठी सिनेमाला ना सिनेमा करण्याची घाई, त्यांना असं वाटतं की मी आता मला एक गोष्ट सुचली आहे, मला हे सुचले आहे, आमचे मित्र पाटकर आहेत, त्यांना सांगावं पाटकर साहेब इथून प्रोड्यूस करा, पाटकर पण अरे वा राणे साहेब फार सुंदर आहे, चला आपण कामाला लागूया. आणि आम्हाला दोघांना असं वाटतं की महाराष्ट्र वाट बघतोय या दोघांचा सिनेमा कधी येतोय, त्यांनी खाणं पिणं सगळं सोडून दिलेलं आहे, असं म्हणून आम्ही दोघे कामाला लागतो आणि ती फिल्म पूर्ण करतो. आता ते आमचे प्रोड्युसर पाटकर साहेब असतात ना, ते त्या गोष्टीच्या आणि माझ्या ह्याच्यामध्ये इतके प्रेमात पडतात, जो कोणी तो डायरेक्टर असतो ते त्याला विचारतात, बाबा हे सगळं ठीक आहे, तुला किती आलं, दोन कोटी तीन कोटी दिली, चल सुरू कर काम. पण ते त्याला असं नाही विचारत, बाबा ह्याचं पुढे तू काय करणार आहे.
हं, हं.
तर ते फिल्म पूर्ण करणार आणि मग ते पाटकरांच्या तुम्ही डबे ठेवणार. आता पाटकर डबे घेऊन घरात बसणार, त्याचं कोण काय करणार?
हं, हं.
त्याचं डिस्ट्रीब्युशन माहिती नाही, त्याचं प्रमोशन माहिती नाही, काहीही यांना माहिती नसतं. म्हणून मी आता शासनाला एक प्रपोजल दिलेलं आहे, मी आता करतो, महिन्याभरात ते होईल, की मरा माझं आता मी मराठी सिनेमात एकदा लिहिलं होतं की मराठी सिनेमातल्या लोकांना सिनेमातलं कळत नाही. नंतर काही वर्षांनी मी लिहिलं ह्यांना आयुष्यातलं कळत नाही. आणि आता तिसरं माझं निरीक्षण असं आहे की यांना धंदा म्हणून व्यवसायसुद्धा कळत नाही. तर आता तो व्यवसाय सांगण्यासाठी मी एक दिवसाची कॉन्फरन्स शासनाच्या वतीने भरवतो आणि मग नॉन मराठी लोकं पण त्याच्यामध्ये आणतो की सिनेमा हा व्यवसाय आहे. आणि मी सतत लोकांना सांगतो की जो माणूस अशोक राणे तुमच्यासमोर सत्यजित राय, फ्रान्सवा त्रुफो, अमुक ढमुक, कुरोसावानी काय काय बोलत होता, तो आज काय म्हणतो, सिनेमा हे प्रॉडक्ट आहे. का म्हणतो?
बरोबर.
ते तुमच्यासाठी म्हणतो, माझ्यासाठी ती अजूनही कलाच आहे, पण तुम्ही ते करता ते प्रॉडक्ट आहे, तर आपण हे प्रॉडक्ट बनवलं ते कोण विकत घेणार की नाही?
हं, हं.
आता माझं सिनेमा पाहणारा माणूस हे पुस्तक मी लिहिलं, नंतर ते आमच्या अरविंद जोशी आमचा मित्र महानगर म्हणजे तो प्रकाश म्हणाला सर मी करतो पुस्तक, म्हटलं कर. त्याने मी आपलं दिलं, त्याने ज्या पद्धतीचं ते प्रोडक्शन केलं माझ्या, मी हादरलो बापरे, आणि एवढं महागडं पुस्तक ते जाणार कसं, ते जाणार कसं म्हटलं तर मला काळजी वाटली.
हं, हं.
आणि मी काय केलं, म्हटलं एक काम करूया, मी महाराष्ट्रामध्ये आठ शहरांमध्ये माझे कार्यक्रम करतो मुलाखतींचे आणि तिकडे पुस्तक घेऊन जातो.
बरं.
पहिलं प्रकाशनाच्या दिवशीच म्हणजे असे लोक आले सगळे, एकशे पस्तीस प्रती प्रकाशनं खपल्या. नंतर मी ते पुस्तक घेऊन महाराष्ट्रभर हिंडलो आणि आठ शहरांमध्ये कार्यक्रम केले, त्याचा स्पॉन्सर पण मीच आणला, तेवढेच त्याच्याकडनं पैसे घेतले त्या आठ शहरात फिरण्यापुरते गाडी घेऊन, आणि तिथे जवळजवळ चारशे पुस्तकं संपवली. हे का नाही दिग्दर्शक करत, कारण त्याला माहितीच नाही ना. त्याला असं वाटतं की मी क्रिएटिव्ह माणूस आहे, मी फक्त फिल्म करणं जाणतो. हे जेव्हा थांबेल ना तेव्हा मराठीत खऱ्या अर्थानं चांगला सिनेमा होईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.